जळगावकडे येताना रहस्यमयरित्या बेपत्ता झालेल्या दाम्पत्यांची कार विहिरीत सापडली. तेलंगणाहून जळगावकडे मोटारीने निघालेले एक दाम्पत्य रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना दोन दिवसापूर्वी उघडकीस आली होती. यामागे घातपात असल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केल्यानंतर पोलिसांनी दाम्पत्याचा सर्व दिशांनी तपास सुरू केला होता. अखेर शनिवारी सायंकाळी उशिरा महामार्गालगतच्या एका खोल विहिरीतून दोघांच्या मृतदेहासह कार बाहेर काढण्यात आले. जळगाव जिल्ह्यातील डोकलखेडा तालुका पाचोरा येथील मूळ रहिवासी असलेले पद्मसिंह दामू पाटील वयवर्षे एकोणपन्नास हे तेलंगणातील सीतापुरम येथे एका खाजगी सिमेंट कंपनीत नोकरीला होते. ते पत्नी नम्रता वयवर्ष पंचेचाळीस यांच्यासह सत्तावीस नोव्हेंबरला सकाळीच डोकलखेडा गावाकडे मोटारीने लग्न कार्यासाठी निघाले होते. घर सोडल्यानंतर त्यांची चुलत भावाशी शेवटची सायंकाळी भ्रमणध्वनीवर बोलणं देखील झालं होतं. नियोजनानुसार ते रात्री दहा वाजेपर्यंत लग्नस्थळी डोकलखेडा येथे पोहोचणे अपेक्षित होते. मात्र त्यानंतर त्यांचा संपर्क तुटला. वारंवार प्रयत्न करूनही ते कुटुंबियांच्या संपर्कात आले नाहीत. रात्री दहा वाजेपर्यंत पद्मसिंह पाटील हे पत्नीसह जळगावला न पोहोचल्याने कुटुंबियांची चिंता वाढली. काही वेळ वाट पाहिल्यानंतर संदीप पाटील यांनी पद्मसिंह यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या भ्रमणध्वनी बंद येत होता. त्यानंतर त्यांनी पद्मसिंह यांची पत्नी नम्रता यांना फोन लावला, परंतु त्यांचाही फोन बंद येत होता. सत्तावीस नोव्हेंबर पासून नातेवाईकांनी सतत संपर्क करण्याचा आणि शक्य त्या सर्व मार्गांनी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पाटील दाम्पत्याचा कोणताही ठाव ठिकाणा लागला नाही. अखेर परिस्थिती गंभीर असल्याचे लक्षात घेऊन बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसात तक्रार नोंदवण्यात आल्यानंतर तातडीने दाम्पत्याचा शोध मोहीम सुरू केले. भ्रमणध्वनी लोकेशनच्या आधारे तपास करताना पाटील दाम्पत्याचे शेवटचे लोकेशन बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मलकापूर राष्ट्रीय महामार्गावरील वडनेर भोलजी तालुका नांदुरा गावच्या परिसरात आढळले. भोलजी येथूनच त्यांचा संपर्क तुटला होता. त्यामुळे पोलीस भोलजी गावाच्या परिसरात दाम्पत्याचा सगळीकडे शोध घेत होते. त्या कालावधीत महामार्गावर कुठेच अपघात घडलेला नसल्याने पोलिसांनी दाम्पत्याचा घातपात झाल्याचा संशय देखील व्यक्त केला होता. शोधकार्य सुरू असतानाच वडनेर उड्डाणपुलाजवळील महामार्गालगतच्या झाडाझुडपांनी वेढलेल्या एका विहिरीत शनिवारी दुपारनंतर कारसह पती पत्नी मृतदेह आढळून आले. क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त कार बाहेर काढण्याचे काम सुरू करण्यात आले. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत चार तासांच्या अथक प्रयत्नानंतर कारसह दाम्पत्याचे मृतदेह बाहेर काढण्यात पोलिसांना यश आले. उत्तरीय तपासणीनंतर दोघांचे मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन केले जातील. रविवारी दोघांवर जळगाव जिल्ह्यातील डोकलखेडा, तालुका पाचोरा येथे दुपारी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पद्मसिंह पाटील आणि नम्रता पाटील यांच्या मागे सोळा वर्षाची एकुलती एक मुलगी आहे.